Welcome back to my channel. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि कुक विथ गौतमीमध्ये आपला पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये पौष्टिक आहार कसा बनवावा आज ही रेसिपी तुम्हाला शो करणार आहे. तर हा नाश्त्याची रेसिपी आहे मित्रांनो आणि खूपच सुप्रसिद्ध रेसिपी आहे, जी उस्मानाबाद ते नांदेड म्हणजेच मराठवाड्यामध्ये जास्त फेमस असलेली ही रेसिपी आहे. तर कुरमुऱ्यापासून ही बनवलेली रेसिपी आहे. तर इथे मी साहित्य घेतलेले आहेत कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर तसेच शेंगदाणे आणि यासोबत आपण डाळवे देखील घेऊ शकतो. तर माझ्याकडे ऑप्शनल आहे, तर तुम्ही जर हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता. कुरमुरे आपण जे घ्यायचे आहेत तर ते आपण मार्केटमधले न घेता जे भट्टीमधले मुरमुरे असतात ना ते पौष्टिक असतात आणि खूपच चांगले लागतात चवीला, तर ते आपण घेतले तर खूपच उत्तम आहे. कढई मी तापायला ठेवलेली आहे. कढई तापल्यानंतर मी लगभग 2 चमचे जे आहे तेल ॲड केलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी ते जिरे ॲड केलेले आहेत. लगभग 1/4 चम्मच जे आहे जिरे ॲड केलेले आहेत. 4 ते 5 कढीपत्ते ॲड केलेले आहेत. सोबतच मी टाकलेलं आहे शेंगदाणे. हवं तेवढं प्रमाण तुम्ही ॲड करू शकता शेंगदाण्याचं. लगभग 2 मिनटं आपल्याला व्यवस्थित असे शेंगदाणे जे आहे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थोडे भाजत आले की आपण लगेचच यामध्ये ॲड करणार आहोत बारीक चिरलेला कांदा. बारीक चिरलेला कांदा आपल्याला लगभग जास्त डार्क होईपर्यंत नाही भाजायचा आहे. थोडासा पिंक झाला की आपण यामध्ये जे आहे हिरवी मिरची ॲड करणार आहोत. लगभग 2 हिरव्या मिरच्या मी ते घेतलेल्या आहेत मोठ्या मोठ्या आणि बारीक चॉप करून याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, जर का तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर आपले मसाले जे आहेत परतून झालेले आहेत. शेवटला मी ॲड केलेले आहे टोमॅटो. बारीक चिरलेला एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे गावठी. तर त्यामुळे काय होतं की थोडासा आंबटपणा जाणवतो आणि खूपच छान चटपटीत असे जे आहेत तर इथे सुशीला या रेसिपीची चव वाढते. तर आपण एक मीडियम साईजचा जो आहे बटाटा इथे बॉईल केलेला मी घेतलेला आहे. हाताने कुस्करून असा बटाटा आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण पोहे हे नाश्ता बनवतो सेम त्याच पद्धतीने जो आहे सुशीला हे ब्रेकफास्ट गावचा व सुप्रसिद्ध जो आहे रेसिपी आहे. तर गावी जास्त करून जे आहे सुशीला ही रेसिपी खूपच फेमस आहे. प्रत्येक स्टॉलवरती आपल्याला सुशीलाची रेसिपी भेटते बघायला आणि स्टॉलवरती हे विकायला पण खूपच प्रसिद्ध आहे. तर या प्रकारे मी प्रयत्न केलेला आहे की ही रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवा मी, म्हणून याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी अपलोड केलेला आहे. 1/4 चम्मच जे आहे मी हळदी पावडर घेतलेली आहे. त्याचसोबत मी घेतलेला आहे धने पावडर, लगभग अर्धा चम्मच घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. त्याचबरोबर लास्टला मी ॲड केलेलं आहे शेंगदाण्याचे कूट. जर शेंगदाण्याचं कूट नसेल तर ऑलरेडी आपण शेंगदाणे ॲड केलेलेच आहेत, पण शेंगदाण्याचं कूट आपण घातलं की खूपच छान टेक्स्चर येतो. जसं आपण साबुदाण्यामध्ये ॲड करतो शेंगदाण्याचं कूट, त्याचप्रमाणे यामध्ये देखील फ्लेवर येतो. तर 2 चमचे लगभग मी शेंगदाण्याचं कूट ॲड केलेलं आहे. सर्व मसाले एकजीव केले की लगेचच आपण कुरमुर जे आहेत लगभग एका पाण्यानेच आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, जास्त भिजवायचे नाही आहेत, थोडंसं आपल्याला धुवून ओले करायचे आहेत आणि ते असे पोह्यासारखे आकाराचे होतात. तर मग हे आपण ह्यामध्ये ॲड करून व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. मित्रांनो, मला एक तुम्हाला टिप्स सांगायची आहे की आपण जेव्हा सुशिला ही रेसिपी बनवतो, कुरमुरे आपण घेतो, कुरमुऱ्याची क्वांटिटी जास्त असते पण ते भिजवल्यानंतर कमी होते. तर त्याचप्रमाणे तुम्ही जे आहे अंदाजे इथे इन्ग्रेडियंट्स वापरा, कारण की काय होतं की मीठ कमी जास्त, तिखट कमी जास्त होतं. कारण की सुशिला ही रेसिपी जी आहे कुरमुऱ्यापासून बनवली जाते, तर कुरमुरे जे आहेत पाण्यामध्ये भिजल्यानंतर ते कमी साईजचे होतात आणि प्रमाण कमी होतं. तर त्यामुळे काय होतं की इन्ग्रेडियंट्स जास्त होतात आणि जास्त खारट किंवा जास्त तिखट असं प्रमाण होतं. तर नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला मी घेऊन येईल. तर ही खूपच उत्तम प्रकारे नाश्ता आहे, पौष्टिक आहे, हेल्थसाठी खूपच बेनिफिशियल आहे. तर तुम्ही देखील मुलांना घरामध्ये असे बनवून डिशेस सर्व करा. बाहेरचे पदार्थ खाण्यापेक्षा घरगुती पौष्टिक आहार, आपला महाराष्ट्रीयन आहार मेन म्हणजे तो दिला तर खूपच उत्तम आणि आपली संस्कृती देखील आपली या डिशेसमुळे जपली जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपली पारंपरिक रेसिपी मी तुमच्यासोबत प्रेझेंट केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही पाहू शकता गोल्डन कलरची जी आहे आपली सुशिलाची लगभग इथे रेसिपी कंप्लीट झालेली आहे. प्लेटिंग करताना मी इथे एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये जी आहे सुशिला इथे मी काढून घेणार आहे. तर या बाउलमध्ये मी हे बाउल जे आहे सिलेक्ट केलेलं आहे. तर प्रमाण थोडंसं कमी आहे पण ठीक आहे, डेकोरेशनसाठी ओके आहे. तर मी इथे तुम्ही जर हवं असेल तर प्लेटमध्ये पण सर्व करू शकता, पोह्यांसारखा पण नाश्ता करू शकतो. मी बाउलमध्ये इथे ॲड केलेला आहे. तर मित्रांनो, गोल्डन कलरचा आपला सुशिला ही डिश इथे रेडी झालेली आहे. तर कॉम्बिनेशन जे आहे येलोसोबत थोडंसं ग्रीनचं कॉम्बिनेशन खूपच उठून दिसतं. तर मी ग्रीन म्हणजेच आपली कोथिंबीर इथे ॲड केलेली आहे. कोथिंबीरची चव खूपच उठून येते प्रत्येक डिशमध्ये, तर कोथिंबीर मी इथे ॲड केलेली आहे. तर या प्रकारे लगभग जो आहे आपला नाश्ता कंप्लीट झालेला आहे. महाराष्ट्रातला बेत मित्रांनो खूपच चविष्ट, उत्तम आणि झणझणीत स्पायसी असं मसालेदार असतो. तर तुम्ही देखील ही रेसिपी ट्राय करा आणि मला कळवा की ही मराठवाड्यातली डिश जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की जरूर तुम्ही देखील ट्राय करा. तर आजच्यासाठी एवढंच मित्रांनो, परत मिळूया एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye, take care.